सर्व स्वामी भक्तांचे श्री स्वामी समर्थ माऊली या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी मनापासून स्वागत करते. आज आहे संकष्टी चतुर्थी. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या जन्माची गोष्ट ऐकणार आहोत. महादेव आणि देवी पार्वती कैलास पर्वतावर राहतात. एकदा महादेव कैलास पर्वतावर नसताना देवी पार्वतींना स्नानाला जायचं होतं. त्यांनी आपल्या कक्षाच्या बाहेर दारावर पहारा ठेवण्यासाठी एक विलक्षण असा पहारेकरी नेमला. त्यांनी स्वतः स्वतःच्या शरीराच्या मळापासून एक सुंदर मुलाची मूर्ती बनवली. मंत्रशक्तीने त्यांनी त्या मूर्तीत प्राण आणून त्या मुलाला जिवंत केले. जिवंत झाल्यावर त्या मुलाने माता पार्वतींना मनापासून नमस्कार केला आणि आई अशी हाक मारली. पार्वती मातेने त्या मुलाला मायेने जवळ घेतले आणि सांगितले, तू माझा मुलगा आहेस, तुझं नाव गणेश. गणेशाला फार आनंद झाला. पार्वती मातेने त्याला सांगितले, हे बघ गणेश, मी माझ्या कक्षात आंघोळीला जात आहे, कोणालाही आत येऊ देऊ नकोस, इथेच थांबून लक्ष ठेव. गणेश म्हणाला, हो आई, मी लक्ष ठेवेन, कोणालाही आत सोडणार नाही. पार्वती माता आतमध्ये स्नानाला गेल्यात. काही वेळातच कैलास पर्वतावर महादेव परत आले. ते पार्वती असलेल्या कक्षाकडे जाऊ लागताच गणेशाने त्यांना अडवले. हे प्रभू, थांबा, आत जाऊ नका. माझी आई आत गेली आहे, तिने कोणालाही आत यायला मनाई केली आहे, तुम्ही इथेच थांबा. शंकर म्हणाले, अरे मुला, हा माझाच कक्ष आहे, मी पार्वतीचा नवरा, मला मनाई नसेल केली तिने, तू वाट सोड. गणेश म्हणाला, तुम्ही म्हणालात तसे असेलही, पण आईने तुम्हाला सोड असे सांगितले नव्हते. कोणालाही आत येऊ देऊ नकोस असे तिने सांगितले. त्यामुळे कृपा करून तुम्ही इथेच थांबा, मी तुम्हाला आत सोडू शकत नाही. शंकरांचा सेवक नंदी मध्ये पडला. तो म्हणाला, अरे मुला, तुला माहीत नाही, हेच या कैलासाचे अधिपती आहेत. हे त्यांचेच निवासस्थान आहे आणि त्यांच्याच निवासस्थानावर तू त्यांना अडवण्याची अशी चूक करू नकोस. गणेश म्हणाला, तुम्ही कोण? नंदी म्हणाले, मी महादेवांचा सेवक नंदी. गणेश म्हणाला, तुम्ही कधी महादेवांनी केलेली आज्ञा मोडली आहे का? नंदी म्हणाला, असे कसे होईल? माझ्या स्वामींची आज्ञा मोडण्याचा मी विचारही करू शकत नाही. मग गणेश म्हणाला, मग तुम्हीच मला सांगा, माझ्या आईची आज्ञा मी कसे बरं मोडीन? मलाही तिची आज्ञा मोडायची नाही. तुम्ही ती येईपर्यंत इथेच थांबा, मी कोणालाही आत जाऊ देणार नाही. वाद वाढतच गेला, पण गणेशा काही ऐकत नव्हता. त्याला त्याच्या आईची आज्ञा तंतोतंत पाळायची होती. शेवटी भगवान शंकर क्रोधित झाले. महादेवाच्या कोपांची तर सर्वांनाच भीती वाटते. त्यांनी क्रोधित होऊन तिसरा डोळा उघडला तर समोर जे असेल ते ते भस्म करतात. सर्व जगाचा विध्वंस करण्याची शक्ती त्यांच्या तिसऱ्या डोळ्यामध्येच आहे.
त्वरेने सारे देव म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, माता लक्ष्मी, इंद्रदेव सर्वांनाही गणेशाची समजूत काढायची होती. पण गणेश आपल्या म्हणण्यावर ठाम होता. महादेवांचा क्रोध अनावर झाला. त्यांनी आपले त्रिशूळ गणेशावर फेकले. एका क्षणात गणेशाचा शिरच्छेद झाला आणि त्याचे मस्तक हवेत दूरवर उडून दिसेनासे झाले. शंकर त्याला ओलांडून आत जायला निघाले तोच पार्वती माता बाहेर आली. गणेशाचे मस्तकहीन शरीर पाहून तिला धक्काच बसला. तिने प्रचंड आक्रोश केला. तिने घडलेला प्रकार सर्व ऐकून घेतला आणि ती खूप जास्त क्रोधित झाली. तिने शंकराला आणि उपस्थित सर्वांना जाब विचारला. त्या म्हणाल्या, गणेश माझा मुलगा होता. मी त्याला निर्माण केलं होतं. तो माझ्या आज्ञेचं पालन करत होता आणि त्याने हे सर्व तुम्हा सर्वांना सांगूनही तुम्ही त्याला मारलत. एका निष्पाप मुलाचा जीव घेतलात. काय चूक होती त्याची? शंकर आता नरमले होते. देवी, आम्हाला क्षमा करा. आम्हाला गणेशाबद्दल काहीही माहीत नव्हतं. तो माझी वाट अडवून बसला होता, त्यामुळे मी क्रोधित झालो. देवी म्हणाल्या, माहीत असो वा नसो, तो एक लहान मुलगा होता. त्याच्याशी वागताना तुम्हाला संयम नको? महादेव म्हणाले, तुझे बरोबर आहे. आम्हाला फार पश्चाताप झाला आहे. देवी म्हणाल्या, त्याचा काहीही फायदा नाही. तुमच्या पश्चातापाने माझा मुलगा परत येईल? मला माझा मुलगा हवा आहे. महादेव म्हणाले, ते आता कसं शक्य आहे देवी? आमच्या त्रिशूळाने गेलेला जीव परत कसा बरं येईल? माता म्हणाली, ते मला माहीत नाही स्वामी. मला माझा मुलगा हवा आहे, मला एवढंच ठाऊक आहे. शंकर विचारात पडले. शेवटी त्यांना ब्रह्मदेवाने एक कल्पना सुचवली. तुम्ही तुमच्या सेवकांना आदेश द्या. त्यांना रस्त्यात जो सजीव प्राणी दिसेल त्याचे शिर आणावे. ते उत्तर दिशेला असावे आणि त्याच्या आईने त्याच्याकडे पाठ फिरवलेली असावी. महादेवांनी सेवकांना आज्ञा दिली. तसे सेवक गेले. त्या सेवकांना पहिला प्राणी दिसला तो म्हणजे बालहत्ती. त्यांनी त्याचे शिर आणले. महादेवांनी आपल्या सामर्थ्याने ते शिर गणेशाच्या शरीरावर जोडून गणेशाला पुन्हा जिवंत केले. गणेशाला सर्व देवांनी आशीर्वाद दिले. महादेवांनी देवांमध्ये प्रथम पूजनाचा मान गणेशाला दिला. त्यामुळे सर्व भक्त कुठल्याही पूजेत सर्वात आधी गणेशाला वंदन करतात. प्रथमेश्वर म्हणून त्याचे एक नाव प्रथमेशही आहे. गजाचे आनन म्हणजे शिर असलेला देव म्हणून गजानन असेही त्याचे नाव आहे. गणांचा अधिपती म्हणून गणेश आणि गणपती ही नावे आहेत. प्राण्यांमध्ये हत्ती हा एक अत्यंत बुद्धिमान प्राणी आहे. गजाचे मस्तक असलेला गणपती हा बुद्धीचाही देव आहे. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या जन्माची अशी ही विलक्षण आणि अद्भुत अशी कथा आहे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. ओम गंग गणपतये नमः.